मला वाटतं राहुल गांधी आता भ्रमिष्ट झालेले आहेत. आपण बघाल, शिवाजी पार्कच्या सभेला पण प्रतिसाद मिळाला नाही. 12 गावचे 12 नेते येऊनसुद्धा गर्दी नव्हती. 2-2 3-3 मिनटासारखं लाईन टच भाषणं केली आणि त्याच्यामुळं वैफल्यग्रस्त राहुल गांधी झालेत आणि त्यामुळं ते जसं मराठीत म्हणतात भयाकतो तसा भयकल्यासारखे राहुल गांधी बोलून गेले. मला वाटतं या संदर्भामध्ये आमचे महाराष्ट्राचे नेते devendra fadnvis साहेब यांनी शुभसंकेत काही दिवसापूर्वी दिलेच होते की राज ठाकरे साहेबांनी हिंदुत्वाची व्यापक भूमिका घेतल्याचं दिसतंय आणि जर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतील विकसित भारत करण्यासाठी आणि हिंदुत्वाची भूमिका घेऊन राज ठाकरे साहेब सोबत येत असतील तर निश्चितच त्याचा आनंद होईल, त्याचं स्वागत होईल. कारण शेवटी या देशातील सगळ्या पक्षांचे नेते, चांगले पक्ष, जातीपातीच्या पलीकडं, पक्षाच्या पलीकडे जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व्हावेत यासाठी सगळ्यांची भूमिका आहे आणि तीच भूमिका जर राज ठाकरे साहेब घेत असतील तर निश्चितच त्यांचं स्वागत होईल. आता मला काय भेट आहे, कधी आहे भेट, मला कल्पना नाही, परंतु स्वागत करू आणि त्यामुळे निश्चितच महायुतीला पण ताकद मिळणार आहे. नाही, मला वाटतं संजय राऊतांनी केवळ पोपटपंचीच करत राहावं, बोलण्यापलीकडे संजय राऊतांकडे काही नाही आहे. मुंबईच्या महाराष्ट्रातल्या कुठल्या इश्यूवर बोलत नाही. तोडफोड, द्वेष, टीका या पलीकडे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे जात नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्या या पोपटपंचीला आम्ही भीक घालत नाही. नाही, ते महायुतीचे आमचे घटक पक्ष आहेत. जे जे काय म्हणणं असेल ते आमच्या महायुतीत एकत्रितपणे प्रत्येकाचं शंका निरसन होईल, चांगला समन्वय आमचा राहील. नहीं, अगर हिंदुत्व की व्यापक भूमिका राज ठाकरे ले रहे हैं तो देवेंद्र जी ने संकेत दिया था कि उनकी विचारधारा से हमसे जुड़ रही है, तो अगर विचारधारा और हिंदुत्व की भूमिका उन्होंने ली तो उसका स्वागत होगा और हर नेता, हर अच्छे लोग आने से पार्टी का और महायुति का कद बढ़ेगा ही, कोई प्रॉब्लम आएगा नहीं. हमारे में अच्छा समन्वय है, अच्छी तरह से सीट संगीन होगा और महाराष्ट्र में देश से सबसे बड़ा यश भारतीय जनता पार्टी को मिलेगा.